कॉमस्कोर नुसार आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
मुंबई साखळी बॉम्बस्फोट प्रकरणाचा खटला सिद्ध करण्यास सरकार पूर्णपणे अपयशी असल्याचं उच्च न्यायालयाचं म्हणणं आहे. आठव्या वेतन आयोगात पगारात फक्त एवढीच वाढ होणार आहे. वांद्रे कुर्ला संकुलात महाराष्ट्र पुराभिलेख भवन उभं राहणार आहे. घरगुती गॅस ग्राहकांना दिलासा मिळालाय. रशियातील तेल खरेदीवर युरोपियन देशांची बंदी आहे. चौथ्या कसोटीत बुमरा खेळणार आहे असं सिराज म्हणालाय. अक्षय कुमारचा चाहत्यावर संताप निघालाय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज 22 जुलै, वार मंगळवार. तुम्ही ऐकत आहात देशातील नंबर 1 Marathi news website esakal.comचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे मुंबई साखळी बॉम्बस्फोट प्रकरणाची. मुंबई उपनगरीय लोकल गाड्यांमधील बॉम्बस्फोटातील आरोपींविरुद्ध दाखल केलेला खटला सिद्ध करण्यास राज्य सरकार पूर्णपणे अपयशी ठरलं. प्रत्यक्षदर्शी साक्षीदार, घटनास्थळ, आरोपींकडून हस्तगत केलेले साहित्य आणि कबुली जबाब या तीन घटकांच्या आधारे हा खटला चालवण्यात आला. मात्र या तिन्ही पातळीवर आरोपींविरुद्धचा गुन्हा तपास यंत्रणा सिद्ध करू शकले नाहीत. त्यामुळे आरोपींनी गुन्हा केल्यावर विश्वास ठेवणेच कठीण असल्याची टिप्पणी उच्च न्यायालयाच्या विशेष पीठाने निकालपत्रात केली. बॉम्बस्फोटासारख्या दहशतवादी कारवाया रोखण्यासाठी, कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी गुन्ह्यातील प्रत्येक गुन्हेगाराला शिक्षा करणे हे एक ठोस आणि आवश्यक पाऊल आहे. मात्र या प्रकरणी खटल्यातील खरे गुन्हेगार शोधल्याचा देखावा निर्माण करून दिशाभूल केल्याची टीकाही न्यायालयाने केली. या फसव्या देखाव्यामुळे जनतेचा व्यवस्थेवरचा विश्वास कमी होतो. यामुळे समाज अस्वस्थ झाला तरी प्रत्यक्षात खरा धोका कायम राहतो. या खटल्यातही हेच झाल्याचं न्यायमूर्ती अनिल किलोर आणि न्यायमूर्ती श्याम चांडक यांच्या विशेष खंडपीठाने आपल्या 671 पानी निकालपत्रात अधोरेखित केलं. खटल्यातील सर्व आरोपी हे बंदी घातलेल्या Students Islamic Movement of India या संघटनेचे सदस्य होते. त्यांनी लष्कर ए तय्यबा या दहशतवादी गटाच्या पाकिस्तानी सदस्यांसोबत हा कट रचल्याचा दावा तपास राज्य दहशतवाद विरोधी पथकाने केला होता. परंतु न्यायालयाने त्यांचा दावा फेटाळून लावून सर्व आरोपींना निर्दोष मुक्त केलं. आरोपींच्या कबुली जबाबांच्या विश्वासार्हतेवरही न्यायालयाने निकालपत्रातून प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. सर्व आरोपींवर गुन्ह्याचा कबुली जबाब देण्यासाठी दबाव टाकण्यात आला, त्यासाठी त्यांचा छळ करण्यात आल्याचं न्यायालयाने नमूद केलं. तसेच बहुतेक प्रकरणांमध्ये पोलिसांना छळासह बेकायदेशीररित्या आणि चुकीच्या मार्गांनी कबुली जबाब नोंदवण्यात येतो, हे सर्वज्ञात असल्याचंही न्यायालयाने नमूद केलं.
गुन्ह्यात वापरण्यात आलेल्या बॉम्बचा प्रकार रेकॉर्डवर आणण्यातही सरकारी वकिलांना अपयश आलं. कट रचण्याचं नियोजन, बॉम्ब कोणत्या कंटेनरमध्ये पॅक केले होते, ते कसे स्फोट झाले, बॉम्बस्फोट करण्यासाठी कोणतं उपकरण वापरलं गेलं इत्यादी अनेक बाबींवर कबुली जबाबात अस्पष्टता असल्याचं निकालपत्रात म्हटलंय. तर ही ओळख परेड करणाऱ्या संबंधित अधिकाऱ्याला ती करण्याचा अधिकार नव्हता असं नमूद करून न्यायालयाने ती नियमबाह्य ठरवली. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे आठव्या वेतन आयोगाची. केंद्र सरकारने आठव्या वेतन आयोगाला मंजुरी दिल्यानंतर कर्मचाऱ्यांच्या पगारात आणि पेन्शनमध्ये किती वाढ होईल, फिटमेंट फॅक्टर किती लागू होईल याचे अंदाज बांधले जात आहेत. आता कोटक इन्स्टिट्यूशनल इक्विटीच्या अहवालात या सर्व प्रश्नांची उत्तरं देण्यात आली आहेत. अहवालानुसार यावेळी पगारवाढ सुमारे 13% असणार आहे, जी सातव्या वेतन आयोगापेक्षा कमी आहे. अहवालानुसार जर आठव्या वेतन आयोगात 1.8चा फिटमेंट फॅक्टर अंतिम केला गेला तर मूळ पगार थेट 80% वाढेल, म्हणजेच सध्याचा मूळ पगार 1.8ने गुणाकार केला जाईल. सध्या केंद्रीय कर्मचाऱ्यांचा किमान मूळ पगार 18,000 रुपये आहे, जो सुमारे 32,000 रुपयांपर्यंत वाढू शकतो. परंतु जर तुम्हाला वाटत असेल की तुमचा पगार 80% वाढेल तर हे खरं नाही. प्रत्यक्षात महागाई भत्ता, जो सध्या मूळ पगाराच्या 55% आहे, या वेतन आयोगानंतर शून्य केला जाईल आणि नंतर पुन्हा वाढवला जाईल. राष्ट्रीय कर्मचारी मंचच्या कर्मचाऱ्यांनी आधीच सूचित केलं आहे की त्यांना फिटमेंट फॅक्टर किमान सातव्या वेतन आयोगा इतकाच जास्त हवा आहे. परंतु असं मानलं जातं की सरकार 1.8 फिटमेंट फॅक्टरला चिकटून राहील. सातव्या वेतन आयोगामुळे सरकारला 2017-18मध्ये 1.02 लाख कोटी रुपयांचा भार सहन करावा लागला. दुसरीकडे कोटकच्या अहवालानुसार आठव्या वेतन आयोगाच्या अंमलबजावणीनंतर सरकारच्या खिशावर 2.4 ते 3.4 लाख कोटी रुपयांचा अतिरिक्त भार पडेल. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे महाराष्ट्र पुराभिलेख भवनाची. पर्यटन आणि सांस्कृतिक कार्य विभागाच्या अखत्यारीतील पुराभिलेख विभागाचे महाराष्ट्र पुराभिलेख भवन वांद्रे कुर्ला संकुलात उभा राहण्यात येणार आहे. येथील तब्बल 8,291 चौरस मीटर जागेवर हे भवन उभारलं जाणार आहे. त्यासाठी सरकारने विशेष नियोजन प्राधिकरण म्हणून MMRDAला दर्जा दिलाय. राज्यात भव्य महाराष्ट्र पुराभिलेख भवन उभारण्याचं राज्य सरकारच्या विचाराधीन होतं. त्यानुसार सरकारने हे भवन वांद्रा कुर्ला संकुलातील सर्वे नंबर 341 मधील एकूण 8,291.40 चौरस मीटर जागेवर उभारण्याचं निश्चित केलंय. त्याची धुरा MMRDAच्या खांद्यावर दिली आहे. त्याबाबतचा शासन निर्णय जारी करण्यात आलाय. या भवनाच्या माध्यमातून पुराभिलेख विभाग एका छत्राखाली येणार आहे. पुराभिलेख संचालनालयाच्या संचालकांनी या कामाबाबत वेळोवेळी MMRDA सोबत समन्वय साधून राज्य सरकारला माहिती द्यावी, तसंच समन्वय अधिकारी म्हणून काम करावं असं राज्य सरकारने स्पष्ट केलंय.
पॉडकास्टची चौथी बातमी आहे घरगुती गॅस ग्राहकांची. पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू नियामक मंडळाने नवीन निर्देश दिलेत. त्यानुसार ग्राहकांना आता एकाच दरात घरगुती गॅस आणि पाईपद्वारे पुरवला जाणारा गॅस उपलब्ध होणार आहे. काही कंपन्या घरगुती ग्राहकांवर टेलिस्कोपिक प्राइसिंग लागू करत असल्याचं मंडळाच्या अहवालात आढळून आलं. एका विशिष्ट मर्यादेनंतर गॅसचा वापर वाढला तर प्रति युनिट दर देखील वाढवला जात होता, असं निदर्शनास आलं. या नवीन निर्देशांमुळे घरगुती ग्राहकांना त्यांच्या गॅसच्या वापराकडे दुर्लक्ष करून समान दराने पाईपद्वारे पुरवला जाणारा गॅस उपलब्ध होईल, ज्यामुळे त्यांच्यावरील आर्थिक भार कमी होईल. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे तेल खरेदीची. युरोपियन देशांकडून रशियातील कच्च्या तेलापासून तयार केलेल्या पेट्रोलियम उत्पादनांच्या आयातीवर निर्बंध लादलेत. त्यामुळे भारत, तुर्की आणि UAE सारख्या आयात करणाऱ्या देशांवर याचा परिणाम होऊ शकतो. या निर्णयामुळे भारताच्या पेट्रोलियम उत्पादनांची युरोपियन बाजारातील निर्यात सुमारे 5 अब्ज डॉलरने कमी होण्याची शक्यता आहे. आर्थिक संशोधन संस्था ग्लोबल ट्रेड रिसर्च इनिशिएटिव्हनुसार युरोपियन देशांच्या या निर्बंधांमुळे भारतात 15 अब्ज डॉलरच्या पेट्रोलियम उत्पादनांच्या निर्यातीत घट होऊ शकते. तर भारताच्या ऊर्जा व्यापार धोरणावर आणि आर्थिक रणनीतीवरही याचा परिणाम होऊ शकतो, असं तज्ज्ञांचं मत आहे. युरोपियन देशांनी आपल्या 18व्या धोरणाअंतर्गत हा निर्णय घेतलाय. या नव्या नियमानुसार रशियाच्या ऊर्जा क्षेत्राचं उत्पन्न कमी करण्यासाठी युरोपियन देश आता रशियन कच्च्या तेलापासून बनलेल्या पेट्रोलियम उत्पादनांची आयात करणार नाही, असं या देशांकडून सांगण्यात आलंय. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातून. भारताचा वेगवान गोलंदाज जसप्रीत बुमराह हा इंग्लंड विरुद्धच्या चौथ्या कसोटीत भारतीय संघामधून खेळणार असल्याचं स्पष्ट मत सहकारी वेगवान गोलंदाज मोहम्मद सिराजने व्यक्त केलं. मोहम्मद सिराज पत्रकारांशी संवाद साधताना म्हणाला की दुखापतीमुळे भारतीय संघातील गोलंदाजी विभागात सातत्याने बदल करण्यात येतोय. जसप्रीत बुमराह मात्र चौथ्या कसोटीत सहभागी होणार आहे. चौथ्या कसोटीतही अचूक टप्प्यात गोलंदाजी करण्याचं लक्ष डोळ्यांसमोर ठेवलंय. इंग्लंडच्या फलंदाजांना बांधून ठेवण्याचा प्रयत्न करण्यात येणार आहे. कसोटीला साजेसा खेळ करण्यासाठी आम्ही सज्ज आहोत. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे अक्षय कुमारच्या संतापाची. अभिनेता अक्षय कुमार सध्या लंडनमध्ये असून नुकतीच एक घटना घडली आहे, ज्यामुळे तो सोशल मीडियावर चर्चेत आहे. ऑक्सफर्ड स्ट्रीटवर तो एकटा फेरफटका मारत असताना एका चाहत्याने त्याची परवानगी न घेता चित्रीकरण करण्याचा प्रयत्न केला. अक्षयला हे लक्षात आल्यावर तो थेट त्या व्यक्तीजवळ गेला, त्याचा मोबाईल काढून घेण्याचा प्रयत्न केला आणि त्याला स्पष्ट शब्दात तिथून निघून जाण्यास सांगितलं. राग आला असला तरी त्याने संयम राखत शेवटी त्या व्यक्तीसोबत सेल्फी काढली. मात्र त्याचा चेहरा स्पष्टपणे नाराजी व्यक्त करत होता. परवानगीशिवाय चित्रीकरण हे त्याला मान्य नव्हतं. ही घटना सोशल मीडियावर व्हायरल होताच नेटकऱ्यांनी देखील नाराजी व्यक्त केली.
हे होतं esakal.comचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Vrushal Karmarkar.